रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पंचेचाळीस बहुमत मिळवण्याच्या तिसऱ्यांदा देशात चारशे खर्च बहुमत घेऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला हातदार असला पाहिजे याच्यासाठी आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आर पी आय रासप हवाडी गट इतर सगळे जे आमचे मित्र पक्ष आहेत हे सगळे जर आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागले तर त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय अनेक सर्वे आले त्यामुळे अनेकांचे पत्ते देखील कट झालेले आहेत त्यामुळे हेमंत गोडजे असतील ते ते मला अधिकृत माहिती नाही माझं या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांशी किंवा पक्षातल्या नेतृत्वाशी माझी या बाबतीतली चर्चा झालेली नाही आपण पाहता मी दिवसभर प्रवासामध्ये होतो आल्यानंतर दोन महत्वाच्या बैठका होत्या त्या केल्या त्याच्यामुळं मला आत्ताच्या मेळाव्याला याला उशीर झाला अधिकृत माहिती माझ्याकडे नसल्यामुळे मी याच्यावरती भाष्य करू शकतो भाजपच्या सर्वेमुळे अनेक भाजपचा सर्वे काही शिष्टमंडळ वर्षा निवासस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयाने भेटायला आलेली होती त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी होतो पण आपण ज्या दोन जागांचा दो उल्लेख करते त्याच्या बाबतीत माझी माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली नाही ठाण्यातला ठाण्यातला उमेदवार कोण असेल त्यावर मुख्यमंत्री जाहीर करतील पण पालकमंत्री म्हणून आपल्याला काय वाटतं आपल्या मनाचा उमेदवार पालकमंत्र्यांना उमेदवार ठरवण्याचे अधिकार नसतात पालकमंत्री हे प्रशासकीय पद आहे जिल्ह्यातला कारभार जिल्ह्यातल्या सरकारी यंत्रणा आणि त्याचबरोबर पक्ष संघटना हे मजबूत करणे ही जबाबदारी पालकमंत्र्यांची असते शिवसेनेमध्ये महाराष्ट्रातला निर्णय माननीय शिंदेसाहेब घेतात भारतीय जनता पक्षामध्ये माननीय फडणवीस साहेब घेतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय अजितदादा घेतात त्यामुळे हे तिघजण एकत्र बसतील एकत्र बसून ठरवतील आणि सन्मानजनक अशा पद्धतीचा यातनं मार्ग निघेल धन्यवाद